चला तर मग मंडळी, आज जेवणात काय बनवलं होतं ते बघूया. आज जेवणात पावभाजी बनवली होती. पावभाजी पावभाजी बनवण्यासाठी तीन चम्मच तेल आणि मग कांदा, लसूण, जिरा पेस्ट आणि धनिया पावडर, जिरा पावडर, तिखट, मीठ सगळं टाकलं. सगळं टाकून दिलं आणि मग त्याच्यामध्ये सांबार टाकला. सांबार टाकला, छान असं शिजू दिलं पण आणि मग परतून घेतलं. आणि मग मी कुकरमध्ये फुलगोबी, दोन आलू आणि शिमला मिरची अशी शिजवून घेतली होती. टमाटर वगैरे टाकून शिजवून घेतलं आणि त्याला मग दोन शिट्टे होईपर्यंत शिजू दिलं आणि मग बारीक केलं. बीट वगैरे टाकलं होतं आणि ते शिजलेलं मिश्रण या तडक्यामध्ये टाकायचं आणि मग शेवट पावभाजी मसाला टाकून घेतला. पूर्ण पावभाजी मसाला टाकला आणि मग मिक्स करून घेतलं आणि मिक्स करून शिजू दिलं छान त्याला आणि त्याच्यात सांबार वगैरे टाकलं थोडं. अशा प्रकारे मी पावभाजी बनवली होती. त्याच्यात बटर वगैरे टाकायचं, बटर टाकलं, टाकून घेतलं आणि मस्त शिजू दिलं, सांबार वगैरे टाकला आणि आपली पावभाजी तयार आहे. आणि मस्त मी पाव पण शेकून घेतले होते, क्रिस्पी केले होते आणि शेवट मस्त चीज वगैरे, बटर वगैरे.